Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील डिग्रस इथे शासकीय वाळू लिलावाच्या नावाखाली बेसुमार आणि अनधिकृतपणे वाळू उपसा सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी अवैधरित्या वाळू वाहतूक करणारे दोन डंपर पकडून महसूल विभागाच्या ताब्यात दिले. त्यामुळे डिग्रस येथील शासकीय वाळू लिलावाचा मनमानी कारभार चव्हाट्यावर आलाय. सामान्य नागरिकांना अल्पदरामध्ये वाळू मिळावी तसेच शासनाच्या मालकीच्या वाळू चोरीवरती आळा बसावा या हेतूनं शासनानं वाळू लिलावाचे शासकीय डेपोला परवानगी दिली आहे. राहुरी तालुक्यातील डिग्रस इथे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ऑनलाईन वाळू लिलाव डेपोचं उद्घाटन देखील झालं होतं. मात्र वाळू डेपो चालवणारे ठेकेदार शासनाची फसवणूक करतायत हे उघड झालंय. शासकीय डेपोच्या नावाखाली डिग्रस इथे शासनाचे नियम आणि अटी धुडकावून रात्रंदिवस वाळू उपसा करून बेकायदेशीररित्या वाळूची वाहतूक सुरू आहे. डंपरमध्ये सुमारे चार ब्रास वाळू भरून वाहतूक केली जाते. डंपर आणि वाळूच्या वजनामुळे डिग्रस परिसरामधील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सीमा बोरुडे, योगेश पवार, अविनाश साळवे, राहुल मोरे आदी ग्रामस्थांनी काही दिवसांपूर्वी डिग्रस परिसरात वाळू वाहतूक करणारे दोन डंपर पकडून महसूल कर्मचाऱ्यांच्या ताब्यात दिलेत. यावेळी प्रत्येक डंपरमध्ये चार ब्रास वाळू भरलेली होती. तसेच वाळू वाहतूक करण्याची कोणतीही पावती त्यांच्याकडे नव्हती. मात्र तलाठी यांनी पंचनामा करताना डंपरमध्ये अडीच ब्रास वाळू दाखवली आहे. तसेच दोनही डंपर राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आणल्यानंतर त्यामधील वाळू घाईघाईनं खाली करून मोकळे डंपर लावण्यात आले, अशी माहिती सीमा बोरुडे यांनी दिली आहे. तसेच सदर तलाठी, सर्कल आणि महसूल विभागामधील अधिकारी वाळू ठेकेदारांना आर्थिक तडजोड करून पाठीशी घालतात असा आरोप सामाजिक कार्यकर्ते योगेश पवार यांनी केलाय. डिग्रस येथील शासकीय वाळू डेपोची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आरपीआय महिला आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सीमा बोरुडे यांनी दिलाय.
गाडी काट्यावर घातली होती? नव्हती घातली.
नव्हती घातली.
बरं, ठीक आहे. आणि मला काय होतं, तुम्ही पावती घेतली तिथून? नाही घेतली. बरं, ठीक आहे. आणि हं?
त्यांचं काय बोलणं झालं
नाही, ते बोलणं कोणासोबत पण हो, पण मग तुम्ही का काटर पावती गाडी घातली होती? नव्हती घातली. ठीक आहे. झालं. तुमच्या गाडीमध्ये माल किती आता?
तुमच्याकडे पावती पण नाही ना.
माल किती तुमच्या गाडीमध्ये?
दोन बा दोन ब्रासची गाडी किती भरती? डंपर भरतो दोन ब्रासमध्ये. मग आता ही पट्टी लेवल तुम्ही भरून चालवलेली गाडी व्हिडिओ आहे माझ्याकडे.
अडीच ते तीन ब्रास माल आहे गाडीमध्ये, बरोबर बरोबर. तुम्ही ड्राय- तुम्ही पण ड्रायव्हर आहे, तुम्ही पण गाडी, तुमच्याकडे पावती नाही, काय नाही गाडी, तुम्ही कशी चालवता गाडी आता? बरं ठीक आहे. कोणा- कोणाचं बोलणं आलं तुम्हाला? गाडी तिथून भरून कोण दिली?
गाडी मालक कोण आहे?
अर्जुन पानसंबळ त्यांनी गाडी भरून दिली.
गाडी मालक कोण आहे? गाडी मालक कोण आहे?
गाडी मालक या.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.